जय शिवराय मित्रांनो. अतिशय आनंदाची बातमी आणि दिलासादायी बातमी. नोव्हेंबर महिन्यात अवकाळी पावसाने शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. 167 कोटीपैकी 6 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यावर आता नुकसान भरपाई रक्कम जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, 2,56,625 हेक्टरचं शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. 1,56,664 हेक्टरचं नुकसान झालं होतं आणि याची निधी शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आली होती, याची घोषणा सुद्धा करण्यात आली होती. मित्रांनो, 26,742 शेतकऱ्यांचं 16,599 हेक्टरचं नुकसान झालं होतं आणि त्यासाठी सुद्धा आता नुकसान भरपाई रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, 21,775 शेतकऱ्यांच्या खात्यावर 10 कोटी 20 लाखाची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. याचं वाटप करण्याकरता आता सुरुवात झालेली आहे. आता यासाठी जिल्हा कोणता पात्र असणार आहे, तालुका कोणता पात्र असणार आहे, मंडळ कोणते पात्र करण्यात आलेले आहेत, या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, हेक्टरी अनुदान आपल्याला किती मिळणार आहे, किती हेक्टरपर्यंत मिळणार आहे, त्यानंतर कोणत्या बँकेत हे पैसे जमा होत आहेत, या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी सातबारा युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, असे नवीन नवीन अपडेट घेण्याकरता एक वेळेस नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. असेच अपडेट आपण घेत राहू. मित्रांनो, चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. मित्रांनो, एकंदरीत शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. नोव्हेंबर महिन्यात अवकाळी पावसाने शेती पिकाचं नुकसान झालं होतं. यामध्ये फळबाग पिकं असतील, कांदा असेल, भाजीपाला पिकं असतील, सोयाबीन असेल, ज्वारी असेल, मका असेल, अशा पिकाचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. तर त्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून अवकाळी अनुदान, त्यानंतर नुकसान भरपाई रक्कम अशा बऱ्याच काही घोषणा करण्यात आल्या होत्या आणि आता अवकाळी पावसाचं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्याकरता आज सुरुवात करण्यात आलेली आहे. मित्रांनो, ही माहिती आहे हिंगोली जिल्ह्यातील. यासाठी आता मंडळ कोणते पात्र आहेत हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यात हिंगोली आणि ग्रामीण हिंगोली हे दोन्ही सुद्धा पात्र करण्यात आलेले. यामध्ये शिरसा मंडळ सुद्धा पात्र करण्यात आलेले आहे, खांबाळा सुद्धा पात्र करण्यात आलेले आहे. मित्रांनो, नरसी सुद्धा पात्र करण्यात आलेले, बासंबा, त्यानंतर वाकोळी, कळमदुरी सुद्धा यामध्ये पात्र करण्यात आलेले. यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. त्यानंतर औंढा नागनाथ आहे, जवळा बाजार, सोलाना, वसमत, हट्टा, टेंभुर्णी, कुरुंदा, सेनगाव, ओरेगाव, आजेगाव, साखरा आणि पानकनेरगाव हे मंडळ यासाठी पात्र करण्यात आलेले. मित्रांनो, या शेतकऱ्यांच्या खात्यावर आता ही नुकसान भरपाई रक्कम उद्यापासून जमा होण्याकरता सुरुवात होणार आहे. मित्रांनो, एकंदरीत शेतकऱ्यांचं झालेल्या नुकसानापोटी आता शेतकऱ्यांना 3 हेक्टरपर्यंत अनुदान हे कोरडवाहू पिकासाठी दिले जाणार आहे. म्हणजे रब्बी ज्वारी, सोयाबीन या पिकासाठी, कापूस या पिकासाठी, त्यानंतर या पिकासाठी नुकसान भरपाई रक्कम ही वाटप करण्याकरता आता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, त्यानंतर बागायती पिकं जर असतील आपले तर त्यासाठी आपल्याला 17,500 रुपये एवढं 2 हेक्टरपर्यंतचं अनुदान हे शासनाच्या माध्यमातून वाटप करण्याकरता आता सुरुवात होणार आहे. मित्रांनो, 2 दिवसातच याचे पैसे जमा होण्याकरता सुरुवात होणार आहे. त्यानंतर राज्य सरकारच्या माध्यमातून जो निधी असतो तो मंजूर करण्यात आलेला आहे, त्याचं बँकेच्या माध्यमातून आता वाटप होणार आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर आधार बेसवर हे पैसे जमा होणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारे डीपीडी अंतर्गत हे पैसे जमा होणार आहे. आज आणि उद्यापासून हे पैसे जमा होण्याकरता सुरुवात होणार आहे. काही प्रमाणात शेतकऱ्यांच्या खात्यावर 8 दिवसापूर्वीच हे पैसे जमा झालेले आहेत. यामध्ये काही कळमनुरीचा भाग असेल यासुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर काही प्रमाणात पैसे जमा झालेले आहेत. तर इतर जिल्ह्यात सुद्धा तशा प्रकारचा आता वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, असेच अपडेट घेण्याकरता नक्कीच चॅनलला एक वेळ सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. जय शिवराय मित्रांनो.